आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News.
खोपोलीत राष्ट्रवादी पक्षात इनकमिंग सुरू. माजी नगरसेवक, नगरसेविका या बड्या नेत्यांसह असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. खोपोलीच्या राजकारणाला कलाटणी देणारा सोहळा. नगरपालिकेच्या निवडणुकांसाठी सर्व राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. निवडणूक 2 डिसेंबर रोजी होणार आहे. महायुतीतील शिंदे गटानं राष्ट्रवादीसोबत युती करणार नसल्याचे संकेत देताच दोन्ही पक्षात मोठी चढाओढ सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटनं स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी वेगानं सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेला मोठा धक्का देत शिंदे गटाच्या माजी नगरसेविका, उपशहर संघटक आमदार महेंद्र थोरवे यांचे मानसपुत्र दिनेश जाधव तसेच मनसेचे निष्ठावंत जिल्हा सरचिटणीस JP Patil यांसह 3 माजी नगरसेवकांसह असंख्य कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे.
वाद आहे, परंतु मी या माझ्या आणि पंकजमध्ये कुठलाही प्रकारचा वाद नव्हता. आम्ही समोर आलो, एकामेकाशी चांगल्या पद्धतीने बोलत होतो. आमचा दिनेश जाधवने सुद्धा आज प्रवेश केला, त्याच्याबरोबर सुद्धा आज त्यांनी सर्व शक्ती प्रदर्शन केलं, चांगला पक्ष प्रवेश करून आणला. आज दिनेश जाधवने अनेक दिवस या खोपोलीमध्ये त्यांनी चांगलं काम करण्याची त्यांची ताकद होती. अनेक लोकांना त्यांनी एकत्रित ठेवून खोपोलीमध्ये विकास तर त्यांनी केला असेल, परंतु संघटन सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीने बांधलं होतं. त्या पद्धतीने आमचे चंद्र आपण सुद्धा आज आमच्यामध्ये प्रवेश केला, त्यांना सुद्धा मी आमच्या पक्षामध्ये मनापासून त्यांचं स्वागत करेन. खोपोली शहरामधून आमच्या माजी नगरसेवक मधुकुंती दळवी साहेबांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांचं सुद्धा आपल्या पार्टीमध्ये मनापासून मी स्वागत करेन. अनेक वर्ष मनसे पक्षामध्ये काम करणारे आमचे JP Patil साहेब यांनी सुद्धा आज आपल्या पक्षामध्ये आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला, त्यांचं सुद्धा खऱ्या अर्थाने आपण स्वागत केलेलं आहे. आणि खोपोली शहरामध्ये आमच्या सुनील भाऊंचं नेतृत्व असेल, आदरणीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली असेल, आदरणीय आप्पांच्या नेतृत्वाखाली असेल, आमच्या आंग्रे कुटुंबाने सुद्धा आज आमच्या पक्षावर आपल्या सर्वांच्यावर विश्वास ठेवून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला, त्यांचंही मनापासून स्वागत करेल. आणि खऱ्या अर्थाने या कर्जत शहरामध्ये आपल्याला ज्यांची गरज होती ते आमच्या सर्वांच्या ताई ज्या स्पष्ट वक्त्या आहेत, त्यांना जे काय घ्यायचे ते साहेब जाहीर करतीलच, परंतु आज त्यांनी सुद्धा आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला. ताई, तुमचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करीन आणि पक्षामध्ये स्वागत करीन. आपण हे सर्व करत असताना अनेक पक्षातील अनेक विविध लोकांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय, प्रमुख कार्यकर्त्यांचा आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय, आपलं संघटन वाढतंय, आपली संघटना मजबूत होते. हे सर्व करत असताना आदरणीय साहेबांची ताकद आपल्यासोबत आहे. विकास कामं भाईंनी सांगितलं, नगरपालिकेचे जे विषय असतील, ग्रामीण भागामध्ये जे विकास असतील, आदरणीय साहेब मला वाटते 2 वर्षापूर्वी आपल्या तालुक्यामध्ये भूमिपूजन करण्यासाठी आले होते. साहेबांनी बघितलं तर जी भूमिपूजनाची जी लाईन लागली होती, साहेबांना खांडे कोंड्यापासून, खांडत कोंड्यापासून, नेरळपासून, पडलतरीपासून साहेब आपण पूर्ण तालुक्यामध्ये फिरलो, अनेक कामाची भूमिपूजन केली. साहेबांनी सांगितलं की ही कामं आपण कशी आणि कधी आणली. मी साहेबांना सांगितलं, साहेब, मी तुमच्या पाठीमागे उभे राहूनच तुमच्याकडे ती कामं मंजूर करून घेतली आणि ती कामं आपण खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये आणली. अनेक विकास कामं करण्याचं काम आपण या तालुक्यामध्ये केलेलं आहे. आमदार असताना जर लोकांनी काम केलं असेल, पण आमदार नसताना सुद्धा आपल्या
सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादी पक्षानं उमेदवारी दिली नाही, त्यामुळं सर्व पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले होते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत झालेल्या पडझड झाली होती. पराभवानंतर सुधाकर घारे यांना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पक्षात सामावून घेत जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली होती. त्यानंतर घारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं नव्यानं मोर्चे बांधणी सुरू केली आहे. प्रदेश उपाध्यक्ष सुनील पाटील, विधानसभा अध्यक्ष अश्विनी पाटील, शहर अध्यक्ष मनीष यादव यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश कार्यक्रम कर्जत येथील रॉयल गार्डन सभागृहात संपन्न झाला. याप्रसंगी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, प्रदेश सरचिटणीस दत्ताजीराव मसूरकर, अशोक भोपतराव, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, जिल्हा प्रवक्ता भरत भगत, बंधू पाटील, विधानसभा अध्यक्ष अश्विनी पाटील, कर्जत तालुका अध्यक्ष श्रीखंडे, खालापुरा तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, नुकताच राष्ट्रवादीमध्ये आलेले पंकज पाटील, माजी नगरसेवक किशोर पानसरे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात आमदार महेंद्र थोरवे यांचे मानसपुत्र दिनेश जाधव, शिंदे गटाच्या उपशहर संघटक विवेक आंग्रे, शिंदे गटाच्या माजी नगरसेविका मेधा वाडकर तसेच माजी नगरसेवक सुभाष घासे, मधुकर दळवी, राजन साखरे यांच्यासह शिंदे आंग्रे यांच्यासह भाजपकडून थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक काही मतानं पराभूत झालेल्या हेमा अनिल पवार अणिवार यांच्या सासू माजी नगरसेविका चंद्रभागा चंद्रप्पा अणिवार, माजी नगरसेवक रमेश शेटे यांचा मुलगा संदेश शेटे तसेच मनसेचे जिल्हा सरचिटणीस JP Patil यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केल्यानं खोपोली शहरात अजित पवार पक्षाची ताकद वाढली आहे.
काय या ठिकाणी काम केले ते सर्वांना ज्ञात, परंतु तुम्ही पण दीर्घकाळ या सगळ्या परिसरामध्ये काम करता, पंचायतीमध्ये काम केलं, जिल्हा परिषदेमध्ये आपण एकत्रितपणाने काम करत आहोत. त्यावेळेचा कर्जत तालुका बदललेला कर्जत तालुका त्याच्या सांगितलं ना आपण त्या निमित्ताने साक्ष धरा. भरत शेट्टी मगाशी उल्लेख केला अनेक वर्षांच्या कामात अनेक अनेक गोष्टी या निमित्ताने करता येतील की त्या कालावधीमध्ये आपण जे काय काम केलं त्याच्यामुळे कर्जतच्या विकासाचा टप्पा अशा पद्धतीने त्या ठिकाणी गेला की अलिबागच्या बरोबरीने महाराष्ट्रामध्ये जसं गोल्डन ट्रॅक म्हणून मुंबई, पुणे, नाशिक ओळखलं जातं, तसं आता या नव्या गोल्डन ट्रॅकमध्ये कर्जत अग्रक्रमाने पुढे आहे. याचा पायाभूत सुविधा त्या कालावधीमध्ये करण्याची मानसिकता आम्ही सर्वांनी दाखवली. त्याच्यामुळेच आज आपल्याला त्या ठिकाणी एक वेगळं चित्र पाहायला मिळतं. अशा वेळेला हा लढा कोणा एका व्यक्तीच्या विरोधात, प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढा हा नेहमी सतत त्या ठिकाणी कुठेतरी करावा लागतो.
प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तो अध्यक्ष आहे. महायुतीचं हित कसं जपायचं, ते महायुतीचं हित जपण्याचा मी प्रामाणिकपणाचा प्रयत्न केला, म्हणूनच सुद्धा या ठिकाणी आज पराभव झाला. ते जर का त्यावेळेला मी केलं असतं तर आज या मतदारसंघाचा विधानसभा सदस्य म्हणून सुधाकर घारे या जनतेने पाहायला मिळाला असता, हे सुद्धा मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणूनच.